Geo Marathi, ते धडक ते धडक.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी खंडोबा पाठीशी.
विघ्नहर्ता ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष, जनहित फाउंडेशनचे उपाध्यक्ष तसेच युवा उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी, अजातशत्रू व्यक्तिमत्व तसेच आमचे परम मित्र माननीय भालचंद्र भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रेवण बापू सूर्यवंशी, आदर्श शेतकरी, माननीय विक्रम भैया पंडित आणि माननीय दीपक भैया कदम.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Shiv Sena Thackeray गटाचे जिल्हा उपाध्यक्ष लखन अप्पा ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त विट्यात जंगी नियोजन करण्यात आलंय. लखन अप्पा ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या विट्यात नृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असणार आहे. उद्या मंगळवारी सायंकाळी सहा वाजता विट्यातील पंचफुला मंगल कार्यालयात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यावेळी सुप्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे.
नमस्कार, मी राधा पाटील मुंबईकर. आपण भेटतो आहोत पंचवीस तारखेला पंचफुला मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा येथे वाढदिवसानिमित्त लखन भैया ठोंबरे उर्फ आप्पासाहेब यांच्या वाढदिवसाला आपण भेटतो आहोत सायंकाळी ठीक सात वाजता. धन्यवाद.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काही महिन्यापूर्वी नव्याने जबाबदारी देण्यात आलेले युवा नेते लखन अप्पा ठोंबरे यांचा उद्या मंगळवार पंचवीस जून रोजी वाढदिवस. शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष संजय बापू विभूते यांच्या मार्गदर्शनाखाली लखन अप्पा ठोंबरे यांनी राजकारणासह सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. आपल्याला मिळालेल्या जबाबदारीचे महत्त्व लक्षात घेऊन लखन ठोंबरे हे लोकसंपर्क वाढवून सर्वसामान्य लोकांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहे. उद्या मंगळवार पंचवीस जून रोजी लखन अप्पा ठोंबरे मित्रपरिवाराकडून वाढदिवसानिमित्त जंगी नियोजन केले असून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर यांच्या नृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. उद्या मंगळवारी सायंकाळी सहा वाजता विट्यातील पंचफुला मंगल कार्यालय येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सुप्रसिद्ध नृत्यांगना राधा पाटील मुंबईकर यांचा चाहता वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.